मित्रांनो, तब्बल आजऱ्यापासून अकरा किलोमीटरचा प्रवास करून आम्ही या शिरशिंगे या गावामध्ये आलोय. आणि ह्या गावामध्ये मित्रांनो येण्याचं कारण म्हणजे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हे महाकाय असं वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळायला लागले. आणि हे mahakay vatvruksh पाहण्यासाठी आपण आजऱ्यामधून अकरा किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत आलोय मित्रांनो. आणि हे झाड पूर्ण जे हे जे वडाचं झाड आहे ते जवळजवळ दीड एकर जागेमध्ये हे झाड मित्रांनो पसरले, तुम्ही बघू शकताय. आणि जोगवा पिक्चरचं जे मराठी फेमस पिक्चर आहे जोगवा, त्याचं शूटिंग पण या झाडाखाली मित्रांनो झाले. आणि खूप छान आणि खूप जबरदस्त असं झाड आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधलं हे सगळ्यात मोठं झाड मित्रांनो आहे. आणि ह्या गावची ही देवराईच आहे. आणि इतर पण बरीचशी काटेसावर म्हणा, आंबा, उंबर, पिंपळ ही पण झाडं या इथं पूर्वीपासून आहेत. आणि हे झाड मित्रांनो जवळजवळ हजारो वर्षापूर्वीचं हे झाड मित्रांनो आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकताय या वटवृक्षाच्या झाडाखाली गोटनदेव म्हणून एक जागृत देवस्थान आहे मित्रांनो. आणि इथली जी पूर्वीपासून लोक काही परंपरा इथं पाळत आलेत ती म्हणजे ह्या देवाच्या तिथं जाण्यास महिलांना पूर्णपणे बंदी आहे मित्रांनो. आणि इथली जी वाळलेली लाकडं आहेत पडलेली किंवा इथं कोयता पण मारण्यास, कुठल्या झाडाला कोयता पण मारण्यास बंदी आहे मित्रांनो. बंदी म्हणजे पूर्वीपासून लोक पाळत आले, जर असं कोणी केलं तर देव कोपतो अशा पद्धतीने इथले ग्रामस्थ सांगतात मित्रांनो. आणि हे खूप खरंच खूप छान आहे. आणि ह्या भीतीमुळेच आज आपल्याला हे सगळं जीवित इथं पाहायला मिळालं. तुम्ही जर कधी आजऱ्यामध्ये आला तर या झाडाला नक्की भेट द्या.